नाव घ्यायचा कार्यक्रम आहे का लग्नाचा? वाक्यात प्रश्न विचारला, वाक्याच्या शेवटी काय येतोय? बघा उदाहरण, तू कुठे गेला होतास? वाक्याच्या श्यामला आवाज दिला, हा ये श्याम इकडे जा, पाणी घेऊन ये. गेला श्याम, आणला हौदातलंच पाणी त्याने प्यायला. लय सारखंच पाणी आणायला लावतोय मास्तर आम्हाला. बरोबर आहे. अजून पक्षी कुठले कुठले आहेत? घार आहे, मोर आहे, बगळा आहे, खेकडा पक्षी आहे का? दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडतात तेव्हा त्या ठिकाणी काय वापरायचं आहे? अर्धविराम वापरायचं. काय वापरायचा? अर्ध. गड आला पण सिंह गेला. गड आला हे पहिलं वाक्य बाळांनो, बरोबर आहे की नाही? पहिलं वाक्य आणि सिंह गेला हे दुसरं वाक्य आहे की नाही? पण सिंह गेला. गड आला, आलाच नंतर काय घेतलं आपण? पुढचं वाक्य काय? पण सिंह गेला. दोन छोटी वाक्य ज्या उभयान्वयी अव्ययांनी जोडतात त्याला काय म्हणायचं आहे? अर्धविराम. कोणतं चिन्ह वापरतात त्या ठिकाणी? अर्धविराम. चिन्हे पाहायच्या अगोदर विरामचिन्हे कशाला म्हणतात हे तुम्हाला माहिती पाहिजे. 2 मार्काला आहे फक्त. याचा अर्थ असा नाही की चला काय आहे 2 मार्क आहे. एक मार्कावर आयुष्य आणि भविष्य घडायचं का बिघडायचं त्या एका मार्कावर अवलंबून असतं. मी जेव्हा D.Ed ची TET परीक्षा दिली होती पहिल्यांदा, त्यावेळेस मला त्या पहिल्या परीक्षेमध्ये 89 मार्क होते आणि त्या ठिकाणी 90 मार्काला त्या ठिकाणी ते मेरिट आमचं लागलं होतं. मला किती होते? 89 मार्क होते. म्हणजे तुम्ही हा विचार करू नका 1 मार्क काय करू शकतो किंवा 2 मार्क काय करू शकतो. येत्या 10वीच्या पेपरमध्ये तुम्हाला विरामचिन्ह ही तुम्हाला 2 मार्कासाठी आहे. फक्त 10वीचाच पेपर नाही, आयुष्यात भविष्यात जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षा करचाल ना, त्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला विरामचिन्ह आहेत मराठी व्याकरणमध्ये. मग विरामचिन्ह म्हणजे काय? बोलता बोलता जेव्हा आपण थांबतो त्या थांबण्याला काय म्हणायचं आहे? विराम. पण हे थांबणं जेव्हा तुम्ही विशिष्ट चिन्हांनी किंवा खुणांनी दाखवता तेव्हा त्या विशिष्ट चिन्हाला काय म्हणायचं आहे? काय म्हणायचं आहे? विरामचिन्ह. काय म्हणायचं? विरामचिन्ह. बघा, विरामचिन्ह ही इंग्रजी भाषेकडून मराठी भाषेला मिळालेली काय आहे? देणगी आहे. इंग्रजांनी भारतावर राज्य केलं. किती वर्षे? किती वर्ष केले? 200, 500, 1000, 200. किती वर्ष केले? 150 वर्ष. 200 केले? तू इंग्रजाच्या काळात होता काय? ए थोबाडे का रे, 200 वर्ष केले काय? कुठं होता तू? होता काय आतमध्ये काय इंग्रजांच्या काळात तू? 200 वर्ष? हा, 150 वर्ष केले. वर्ष वाढवायचे नाही, 150 केले, 150च केले. 150 वर्षातच कंटाळा आला आपल्याला त्यांचा. जाताना आपल्याला ती विरामचिन्ह देऊन गेली. कोणी? इंग्रजांनी. इंग्रजी भाषेकडून मराठीला मिळालेली देणगी आहे विरामचिन्ह. मग काय तुम्हाला मी नाव सांगितलं, ते नाव काय होतं?
Major Candy. Major Candy. Major कॅन्डीनं पहिल्यांदा त्या ठिकाणी काय केले? विरामचिन्हे मराठीमध्ये वापरले. कुणी वापरलेत? Major candy. हे लक्षात ठेवा बाळांनो, हे तुमच्या पुस्तकात नाही असल्या 100 रुपयाच्या <laughs> नाही नाही पुस्तकात आहे तुमच्या, कुठे बी शोधा भेटणार नाही मेजर कॅन्डी. म्हणजे मेजर कॅन्डी नाही भेटणार, तो वाक्यच नाही भेटणार. हे फक्त मीच तुम्हाला शोधून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मेजर कॅन्डीनं पहिल्यांदा मराठी भाषेमध्ये विरामचिन्हाचा काय केलाय? वापर केलेला आहे. चला बघा, हे विरामचिन्ह किती आहेत एकूण?
9.
किती आहेत?
9.
चला, किती मार्काला आहेत?
2.
कुठे आहेत? कोणत्या पेपरला आहेत? दहावीच्या पेपरला. किती मार्काला आहेत? 2 मार्काला. चला आता मग आता आपण विरामचिन्ह घेऊया. पहिलं विरामचिन्ह कुठलं आहे बाळांनो? समजले हे चिन्ह? आता मग केव्हा वापरायचं? वाक्य पूर्ण झालं आहे हे दाखवण्यासाठी काय वापरायचं आहे? कोणतं चिन्ह वापरायचं? पूर्ण. उदाहरणार्थ बघा बाळांनो, मी दररोज अभ्यास करतो. वाक्याच्या शेवटी काय आला बाळांनो? काय आलाय? आणखीन एकदा हे पूर्णविराम वापरतात. कधी वापरतात? शब्दांचा संक्षेप दाखवण्यासाठी. काय दाखवण्यासाठी? शब्दांचा संक्षेप दाखवण्यासाठी. उदाहरणार्थ प्र सु भोंग, प्रमोद च्या नंतर काय येणार आहे? सु नंतर काय येणार आहे? अरे प्रमोद सुभाष भोंग, सु नंतर काय येणार आहे? पूर्णविराम. प्र सु भोंग. किंवा एखादं वाक्य त्या ठिकाणी आणखीन बघा, या बघा, हे MPSC पुस्तक आहे बघा, याच्यामध्ये आणखीन दाखवलं त्या ठिकाणी शब्दांचा संक्षेप दाखवण्यासाठी, शब्दांचा संक्षेप दाखवण्यासाठी बघा, BA Shinde. कसला शिंदे? BA Shinde. म्हणजे एखाद्या सरांचं नाव आहे, त्या आपण शेखर सरांचं नाव घेऊया आपण. सरांचं नाव काय? शेखर. सरांच्या वडिलांचं नाव काय? शेखर सुनील, काय त्यांचं नाव मला शेखरचं वडिलांचं नाव माहिती नाही. ठीक आहे, आपण ह्याचं घेऊ, आर्यनचं घेऊ. आर्यनचं नाव काय आपण? Aryan Siddheshwar Shinde, AS Shinde. काय सांगितलंय? कधी वापरायचं पूर्णविराम? शब्दांचा संक्षेप दाखवण्यासाठी सुद्धा काय वापरतात बाळांनो? पूर्णविराम वापरतात. आर्यन सिद्धेश्वर शिंदे. मग त्या ठिकाणी आपण घेतले ए, ए त्या वडिलांचं नाव काय? सिद्धेश्वर. यस. पण ते लिहिताना कसं लिहायचं आहे? मराठीमध्ये ए असं समजा उदाहरणार्थ घेतलं आपण त्या ठिकाणी A S Shinde, A S Shinde. हे बघा इकडे ए लिहिलं का नाही? पुढं काय? यस. हा, पुढं काय? शिंदे. काय? शिंदे. समजलं का बाळांनो कधी वापरायचं पूर्णविराम? पहिला नियम काय? वाक्य पूर्ण झालं हे दाखवण्यासाठी काय वापरायचं आहे? पूर्णविराम. मी दररोज अभ्यास करतो, वाक्य शेवटी काय आला? पूर्णविराम. दुसरा नियम काय आपला? शब्दांचा संक्षेप दाखवण्यासाठी काय वापरायचं आहे? पूर्णविराम. बघा AS Shinde, एच्या नंतर काय आलं?
याच्या नंतर काय आलं? हा दुसरा नियम पण तुमच्या लक्षात तुम्ही ठेवायचा आहे. शब्दांचा संक्षेप दाखवण्यासाठी काय वापरायचं? पूर्णविराम वापरायचं. समजलं बाळांनो? पूर्णविराम कधी वापरायचं? हा पहिला नियम. पहिलं चिन्ह कधी वापरायचं आणि त्याच्यावरची उदाहरण. ह्यात कुणाची काय अडचण आहे का? असेल तर विचारा. दुसरं चिन्ह बघायचं आपण आता. दुसरं चिन्ह बघा, अर्धविराम. बघा अर्धविराम कसा आहे बघा, हे कंस आहे आणि वरती हा पूर्णविराम, खाली काय स्वल्पविराम. हे चिन्ह कुठलं आहे? अर्धविराम. बघा नीट आहे का बाळांनो? अर्धविराम मध्ये आणि अपूर्णविराम मध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. इकडे बघा, ह्या दोन चिन्हामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. इथं एक पूर्णविराम, इथं एक पूर्णविराम आणि कंस. हे कुठलं चिन्ह आहे बाळांनो? अपूर्णविराम. आणि वरती पूर्णविराम आणि खालती स्वल्पविराम, हे कोणतं आहे? ह्या दोन चिन्हामध्ये फक्त तुम्ही कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. ओके, बघा आता अर्धविराम कधी वापरायचा आहे? दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडतात तेव्हा काय वापरायचं आहे? अर्धविराम. गड आला हे पहिलं वाक्य आहे, ऐक नाही बाळांनो? आलाच्या नंतर आपण काय वापरायचं आहे? अर्धविराम. पण सिंह गेला. हो का? गड आला पण सिंह गेला, दोन वाक्य आहेत की नाही? आपला नियम काय सांगतोय? दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडतात तेव्हा त्या ठिकाणी काय वापरायचं आहे? अर्धविराम वापरायचं. काय वापरायचा? अर्ध. गड आला पण सिंह गेला. गड आला हे पहिलं वाक्य बाळांनो, बरोबर आहे की नाही? पहिलं वाक्य आणि सिंह गेला हे दुसरं वाक्य आहे की नाही? पण सिंह गेला. गड आला, आलाच नंतर काय घेतलं आपण? पुढचं वाक्य काय? पण सिंह गेला. दोन छोटे वाक्य ज्या उभयान्वयी अव्ययाने जोडतात त्याला काय म्हणायचंय? अर्धविराम. कोणतं चिन्ह वापरतात त्या ठिकाणी? अर्धविराम. समजलं बाळांनो? हा नियम समजला? कधी वापरायचं समजलं? पुढचा चिन्ह बघा, स्वल्पविराम. कुठला? स्वल्पविराम. बघा, एकाच जातीचे शब्द जेव्हा लागोपाठ येतात तेव्हा त्या ठिकाणी काय वापरायचं? स्वल्पविराम. बाबा नद्यांची नावं घ्या, गंगा, जमुना, यमुना, सरस्वती, गोदावरी, काय असेल ते असेल. मुलींची नावं घ्या, काही असो मुलींची नावं घ्या. एका जातीतल्या एका वर्गात सगळ्या मुली आल्या. अनुजा, श्रद्धा, सोनाक्षी, अनुष्का, गौरी, राजलक्ष्मी, अर्पिता, सार्थकी, सानवी, आपली हिन श्रावणी, ह्या मुलींची नावं आहेत ते. मग या प्रत्येक मुलीच्या नावापुढे काय येणार आहे? काय येणार आहे? आपला नियम काय सांगतोय? एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास काय वापरतात? स्वल्प. आर्यन, अथर्व, रूपशंकर, शिवशंकर, रूपदेव आहे की नाही? उमर आहे, स्वामी आहे, समर्थ आहे, शिवराज आहे, साया आहे. तो कसा बघतोय तो माझं नाव कधी घेतलं कसं?
आपला हे कोण? रुद्र आहे. आयुष्या पियुष नाही, पियुष्या. आपला हा कोण? पियुक्या. पुन्हा हा कोण? संख्या. कसं बघते माझं नाव कधी येते, माझं नाव कसं कार्यक्रम आहे का लग्नाचा? थोबड्यानो. हा प्रीतिया. हा ए स्वामी म्हणा तुझ्या एवढा आहे काय ते? सोहम नाव बाळा, ते पप्पांनी किती लाडानं नाव ठेवलं असते. हा कोणी ठेवलं? मम्मीने ठेवलं का? तू नाव ठेवायला गेलती काय? तुला काय माहिती नाव ठेवलं? आत्याने ठेवलं काय? बरं बरं. हा इकडे बघा, तुझं तुला असायला पहिला आड बाजूला तुझं नाव मुकेश. मुकेश. हा रुपये देऊ? एकाच गटातले. हा सई तसं म्हणून बाळा, प्रेमानं बोलायचं. ओके, म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, एकाच जातीचे हे सगळे एका जातीचे शब्द आहेत मुलांचे, आहेत की नाही? मुलींचे वेगळे आहेत, नद्यांचे वेगळे आहेत, पर्वतांची नाव आलीत, बरोबर आहे ना? पक्ष्यांचे आहेत, चिवताई आहे, कावळा आहे, आहे की नाही? अजून पक्षी कुठले कुठले आहेत? गार आहे, मोर आहे, बगळा, हा खेकडा पक्षी आहे का? खेकडा कोण म्हणलं रे? खेकडा पक्षी आहे, हवेत आहे का वरती? कुठल्या खेकडाला पंख बघितलं तो? हा? बघा म्हणजे काय सांगितलंय, खेकडा एकाच जातीचे. काय शब्द लागोपाठ आल्यास प्रत्येक शब्दाच्या पुढे काय घ्यायचंय? काय घ्यायचंय? एकाच जातीचे शब्द लागोपाठ असल्यास त्या प्रत्येक शब्दाच्या पुढे काय येणार आहे? खेकडामध्ये घ्यायचं नाही बरं का, समजला? चला उदाहरण बघा, त्याच्या दुसरा नियम बघा, हाक मारताना नावाच्या पुढे वापरायचा आहे. काय वापरायचं आहे? श्याम पुस्तक दे. बघा श्याम काय? मुलगा मुलगी नाव आहे की नाही? हाक मारले, ए अथर्व जा रे पाणी घेऊन ये. अथर्वच्या जांभळी दे, जांभळी दे. सकाळ सकाळ पहिल्या तासाला जांभळी दिलाय, 30,000 रुपये भरून पाठवला इकडे आणखीन थोबाड तोंडाचा. लक्ष दे इकडे बघा, श्याम पुस्तक दे. श्यामला आवाज दिला, हा ए श्याम इकडे जा पाणी घेऊन ये. गेला श्याम, आणला हौदातलंच पाणी त्याने प्यायला. लय सारखंच पाणी आणलं होतं मास्तर आम्हाला, बरोबर आहे का? त्याला आवाज दिलाय म्हणजे हाक मारताना नावाच्या पुढे काय वापरायचं आहे? काय वापरायचं बाळांनो? स्वल्पविराम. समजलं? सोपं आहे का नाही? चला तिसरा नियम आपला अपूर्ण विराम. मी मगाच सांगितलं, हा सॉरी चौथा. हे कोणतं चिन्ह आहे आता आपलं? नीट आहे का? आता थोडं गांभीर्याने घ्या, जिथं गांभीर्य तिथं गांभीर्य, जिथे सिरियसपणा तिथे सिरियसपणा. अर्धविराम आणि अपूर्णविराम हे भावकीतली माणसं आहेत. काय एका घरात राहते ती, ही जुडी आहे ती भाऊ भाऊ, ही सारखीच दिसते ती. काय काय सारखी दिसते ती, सारखी दिसते ती म्हणजे दोघं ह्यात कन्फ्युजन होऊ द्यायचंय का? दोघं सखी भाऊ आहेत. काय अरे आर्यन, दोघं कोण आहे?
सखी भाऊ.
सखी भाऊ आहेत. एक दहावीला आणि एक नववीला आहे. नववीचा जुळा पाठवला दहावीला पेपरला.
कलाकार असं होऊ द्यायचं का? ह्या दोघांमध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं आहे का?
नाही.
अर्धविराम आणि अपूर्ण विराम थोडा फरक आहे. काय थोडा फरक? एकाच्या डोक्याला केस बरोबर एक टाकलाय फरक बघा. हो का, हे बघा वर काय पूर्णविराम, खाली स्वरूप. हे कोणतं चिन्ह आहे बाळांनो? अर्धविराम. आणि हे कोणतं चिन्ह आहे? अपूर्णविराम.
अपूर्णविराम.
ह्याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं आहे का? हे खूप महत्वाचं आहे बरं का, ह्याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाहीये. बघा अर्धविराम झाला ना अर्धविराम, बघा आता कुठला आहे? हा अपूर्णविराम. अपूर्णविराम केव्हा वापरतात? वाक्याच्या शेवटी तपशील देताना वापरतात. वाक्याच्या शेवटी काय देताना? तपशील. काय वापरतात? काय? छोटा हत्ती चालवायला तुला बघ. काय वापरतात? अपूर्णविराम. बघा वाक्याच्या शेवटी तपशील देताना, उदाहरणार्थ नामांचे प्रकार पुढील प्रमाणे आहेत. नामांचे प्रकार पुढील प्रमाणे, त्या प्रमाणेच्या पुढे काय द्यायचं आहे? अपूर्णविराम. मग नामांचे प्रकार सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. समजलं का? कधी वापर? वाक्याच्या शेवटी तपशील देताना. पुढील क्रमांकाचे विद्यार्थी उत्तीर्ण झाले. कधी येणार आहे अपूर्णविराम? झालेच्या पुढं. आणि मग पुढे विद्यार्थी 5 नंबरचा, 10 नंबरचा, 15 नंबरचा, 20 नंबरचा, हे विद्यार्थी काय झाले? काय झाले? पास झाले, नापास झाले, उत्तीर्ण झाले. काय झाले? उत्तीर्ण. कधी वापरायचं बाळांनो अपूर्णविराम? वाक्याच्या शेवटी तपशील देताना काय वापरायचं त्या ठिकाणी? अपूर्ण विराम वापरायचं. काय वापरायचं? अपूर्ण विराम. चला पुढचं चिन्ह घ्या, प्रश्नचिन्ह. ह्यात काय नियम पाठ करायची गरज आहे का? बिगर टेन्शन आहे. काय प्रश्नचिन्ह कधी वापरायचं? प्रश्नचिन्ह
वाक्याच्या शेवटी
वाक्याच्या शेवटी प्रश्न विचारल्यावर काय वापरायचं आहे?
प्रश्नचिन्ह.
काय वापरायचं? प्रश्नचिन्ह. आज टिफिन मध्ये काय आणलं बाळा तू? टिफिन मध्ये आज काय आणलं? ठ्याचा. हा मी तुम्हाला काय विचारलाय? बरोबर आहे का? हो का? हे उदाहरण बघा त्या ठिकाणी. तू कुठे गेला होतास?
फिरायला कोणत्या महाबळेश्वरला? बागेत.
बागेत गेलता आहे की नाही? बागेत गेलता. सोयाबीनच्या शेंगा करत किडा घेऊन येतो. बघा प्रश्न, वाक्यात प्रश्न विचारला, वाक्याच्या शेवटी काय येतोय? बघा उदाहरण, तू कुठे गेला होतास? वाक्याच्या शेवटी काय आला?
प्रश्नचिन्ह.
काय आला? प्रश्नचिन्ह. ओके चला पुढचं चिन्ह बघा.
उद्गार चिन्ह.
ए आधी प्रश्नचिन्ह कसं आहे बघा, लक्षात ठेवा बरं का, आणि सोपं हे सगळ्यांना येत असते. तर त्या प्रश्नचिन्ह लक्षात ठेवायचं. पुढचं चिन्ह उद्गारवाचक चिन्ह. कोणतं? उद्गारवाचक चिन्ह. केव्हा वापरतात? आपल्या मनातील भावना व्यक्त करणाऱ्या उद्गारवाचक त्या शब्दाच्या पुढं काय वापरायचं आहे? उद्गारवाचक चिन्ह. आणि उद्गारवाचक शब्द कुठं? बापरे, शाबास, अरे रे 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 रे, ओ नाही ते येत नाही तसला, तसला असले शब्द येत नाही. बापरे, शाबास, अरे अरे, हे कसले शब्द? अब हे शब्द कसले कसले आहेत?
उद्गारवाचक शब्द. हा, बस बस, तुमच्या मनास टाका नका लेखक नाव तुम्ही. हे शब्द कसले आहेत? उद्गारवाचक. आणि मग उद्गारवाचक शब्दांच्या पुढे काय येतो रे बाळांनो? उद्गार चिन्ह येतं. कसलं चिन्ह? उद्गारवाचक चिन्ह. बाप रे, केवढा मोठा साप. बघा पुढे काय आलं? कसलं चिन्ह आले? कसलं चिन्ह आले? उद्गारवाचक चिन्ह. समजलं बाळांनो? शाबास, तुला आउट ऑफ मार्क मिळाले मॅथ्सला. शाबासच्या पुढे काय येणार आहे? शाबासच्या पुढे काय येणार आहे?
उद्गार चिन्ह.
उद्गार चिन्ह. अरे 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 अरे, किती वाईट झालं बाळांनो. अरे रेच्या पुढे काय? खेद दर्शक आहे ते. अरे रेच्या पुढे काय येणार साया? कसला चिन्ह येणार आहे? चला, काय अडचण कोणाची बाळांनो? सोपं आहे आणि आपल्याकडे सोप्यातलं सोपं असते. काय अडचण आहे का? पुढचं चिन्ह बघा. पुढचं चिन्ह कुठलं आहे बाळांनो? पुढचं चिन्ह कुठलं आहे?
अवतरण चिन्ह.
आता याच्यामध्ये दोन प्रकार आहेत अवतरण चिन्हामध्ये दोन. पहिला प्रकार कुठला आहे?
एकेरी अवतरण चिन्ह.
आणि दुसरा प्रकार कुठला आहे? नीट बघा, हा कसला आहे? ही दोघं सुद्धा एकाच घरातले आहेत. ओके, एकेरी अवतरण भावकी नाही रे, एका घरातले आहेत म्हणजे दोन. ओके शिव ऐक बाळा, एकेरी अवतरण चिन्ह कसं आहे बघा. आता एकेरी अवतरण चिन्ह केव्हा वापरतात? एखाद्या शब्दावर जोर देताना. महात्मा गांधीजी म्हणा, ह्याचं उदाहरण येत आहे बरं का. गांधीजींनी चले जाव ही घोषणा केली. मग चले जाव ह्या शब्दावर आपण काय दिलाय? जोर दिला. काय दिला? जोर. मग चले जाव ह्या शब्दाच्या वरती काय येणार आहे? एकेरी अवतरण चिन्ह. काय येणार आहे? एकेरी अवतरण चिन्ह. दुसरा प्रकार बघा, दुहेरी अवतरण चिन्ह कधी वापरतात? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवा. काय करतात? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द देताना वापरतात. कधी वापरतात? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द देताना वापरतात. काय वापरतात? दुहेरी अवतरण चिन्ह बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द देताना वापरतात. कोणाच्या? बोलणाऱ्याच्या तोंड. उदाहरण बघा, शरद म्हणालाय. कोण म्हणालाय? काय म्हणाला? मी सहलीला येईन. मी कुठे येईन? सहलीला येईन. आपला नियम काय सांगतो दुहेरी अवतरण चिन्हाचा बाळांनो? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द देताना वापर. बोलणारा कोण आहे तर शरद बोलतोय. तो काहीतरी बोलतोय, तो काहीतरी सांगतोय. शरद म्हणाला मी सहलीला येईन. शरद काय म्हणालाय? मी सहलीला येईन. आणि मग हे शब्द दाखवताना त्या ठिकाणी मी सहलीला येईन या शब्दाच्या या बाजूला आणि याच्यावरती काय येणार आहे बाळांनो? दुहेरी अवतरण चिन्ह येणार आहे. दोन चिन्ह आहेत. कुठले कुठले? एक चिन्ह एकेरी अवतरण चिन्ह आणि दुसरं चिन्ह कुठलं? दुहेरी अवतरण चिन्ह. समजलं बाळांनो? आता बघा, संयोग चिन्ह आणि अपसरण चिन्हामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाहीये. कशामध्ये? संयोग चिन्हामध्ये आणि अपसरण चिन्हामध्ये. बघा, संयोग चिन्ह.
आठवं विराम चिन्ह कुठलं आहे? संयोग चिन्ह. कधी वापरायचं आहे? दोन शब्द जोडताना वापरतात. कुठले कुठले? दोन शब्द जोडताना वापरतात. विद्यार्थी प्रतिनिधी, विद्यार्थीच्या पुढे काय आहे?
प्रतिनिधी.
प्रतिनिधी. पण चिन्ह कुठलं आहे बाळा? संयोग चिन्ह आहे. कुठलं? संयोग चिन्ह. आई वडील, भाऊ बहीण ह्या शब्दांच्या पुढे आपण त्या ठिकाणी काय द्यायचं आहे? संयोग चिन्ह द्यायचं आहे.
संयोग चिन्ह.
दुसरा नियम बघा, ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास आपण काय वापरतो? डॅश. आहे की नाही? काय वापरतो? संयोग चिन्ह. तुम्ही काहीतरी लिहिताय तुमच्या नोटबुक मध्ये आणि शब्द अपुरा राहिलाय, त्या ठिकाणी आपण म्हणतो डॅश कर, कर डॅश, कर डॅश. डॅश नसतो तो, तो काय असतो? संयोग चिन्ह. त्याला डॅश म्हणायचं का? त्याला डॅश म्हणायचं नाही. पण 90% विद्यार्थी डॅशच म्हणतात. त्यांची तर काय चुका, शिकवणारा मास्तर डॅश म्हणत असतो. विचारा, कधी बाहेर गेला तुमच्या मित्राला विचारा डॅश कधी वापरायचा. काय करा, मुद्दाम नोटबुक घ्या, एक वाक्य लिहा आणि अर्धवट ठेवा आणि त्याला म्हणायचं हे चिन्ह ते लिहा पुढं, काय लिहा? संयोग चिन्ह. नंतर म्हणायचं काय रे? ते म्हणतो डॅश आहे, डॅश. तो डॅश नसतोच आहे, तो काय असतो?
संयोग चिन्ह.
संयोग चिन्ह आहे. काय ते? कधी वापरायचं आहे? ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास काय वापरायचं आहे? संयोग चिन्ह. आणि दोन शब्द जोडताना त्या ठिकाणी वापरायचं. कुठले कुठले? विद्यार्थी, प्रतिनिधी आणि कुठले शब्द असतील त्या ठिकाणी त्यावेळेस काय वापरायचं आहे? संयोग चिन्ह वापरायचं आहे. आता शेवटचा प्रकार बघा, अपसरण चिन्ह. संयोग चिन्ह आणि अपसरण चिन्हामध्ये काय फरक आहे?
संयोग चिन्ह लहान असते आणि अपसरण चिन्ह मोठा असतो.
फक्त ह्याचा आकार काय लहान आहे आणि अपसरण चिन्हाचा आकार कसा आहे?
लहान.
लहान मोठा, एवढंच लक्षात ठेवायचं. संयोग चिन्ह म्हणजे समाधान अंकल आणि अपसरण चिन्ह म्हणजे अल्ताफ अंकल.
पाटील अंकल.
अरे बाबा, पाटील अंकल कशाला इथं इथे येत नाही, इकडे येतात कुठं दुसरीकडे, इथे नाही इथं घ्यायचं नाही. तर ह्यांची उंची जास्त आहे. अपसरण चिन्ह म्हणजे मोठे, तसं मोठे नाही आहे. ओके, समजलं? लक्षात ठेवायची. खरं बरं? नको नको, हे नसते तुझं. हे नावातलं पहिलं अक्षरामुळे सांगतो रे बाळा तुम्हाला मी. पहिलं अक्षर नाव ह्याच्यातलं, ह्या शब्दातलं पहिलं अक्षर समजलं? चला आता अपसरण चिन्ह कधी वापरायचं? बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास. तुम्ही काहीतरी बोलताय, तुम्ही काय करताय? काहीतरी बोलताय आणि बोलता बोलता तुमची त्या ठिकाणी काय केले? विचार मालिका तुटले. मी गेलो पण तुम्हाला काय बोलताच नाही, म्हणजे बोलता बोलता तुमची काय झाले? विचार मालिका तुटले. तेव्हा त्या ठिकाणी काय वापरायचं आहे? अपसरण चिन्ह. कोणतं चिन्ह वापरायचं आहे? अपसरण चिन्ह वापरायचं आहे. कोणतं चिन्ह वापरायचं आहे? अपसरण चिन्ह वापरायचं आहे. बघा, स्पष्टीकरण द्यायचे असल्यास वापरतात. लाल रिबीन बांधली आहे, सॉरी, ती मुलगी जिने लाल रिबीन बांधली आहे.
म्हणजे त्या मुलीविषयी स्पष्ट केलं, ती मुलगी जिचा भाषणात पहिला नंबर आला. एखाद्या मुलीविषयी तिने केलेल्या तिच्या त्या चांगल्या कामाविषयी तुम्हाला काय करायचं आहे? स्पष्टीकरण द्यायचं आहे. आणि मग हे स्पष्टीकरण देत असताना तुम्ही त्या ठिकाणी काय वापरायचं आहे? अपसारण चिन्ह. आणि अपसारण चिन्हाला दुसरा शब्द काय? डॅश. कुठला आहे? डॅश. पण ही चूक नाही करायची. तुम्ही काय तर लिहिताय आणि शब्द अपूर्ण तुम्ही डॅश, ही डॅश म्हणत नाही तुम्ही. तो चिन्ह कुठला आहे? संयोग चिन्ह. आणि डॅश कुठं आहे? हा, ह्यालाच काय म्हणायचं? अपसारण चिन्ह. चला बाळा, समजलं तुम्हाला? समजलं? ह्यात काय अवघड आहे का? एकदा बघा कुठले कुठले विरामचिन्ह घेतले आपण. पहिले विरामचिन्ह कुठलं आहे आपला? कधी वापरतात? उदाहरण. दुसरं विरामचिन्ह कुठलं? केव्हा वापरतात? हळू हळू. उदाहरण. तिसरं विरामचिन्ह केव्हा वापरतात? उदाहरण. नाही नाही, ह्याचं उदाहरण सांगा एकाच जातीचे शब्द. हा, ओके. आता हा दुसरा नियम काय? उदाहरण. चौथं विरामचिन्ह कुठला आहे? केव्हा वापरतात? उदाहरण काय? चुकलं. मी तुम्हाला सांगितलंय मग हे नामाचे प्रकार नाही, त्याच्या अगोदर तपशील द्यायचा तुम्हाला. पुढील प्रमाणे वाक्याचे पुढील प्रमाणे प्रकार आहेत, बरोबर आहे का? किंवा पुढील क्रमांकाचे विद्यार्थी उत्तीर्ण झाले, त्या झाल्याच्या नंतर येणार आहे हे चिन्ह कोणता? अपूर्णविराम. आणि मग ते विद्यार्थी 10 नंबर, 8 नंबर, 15 नंबर, समजलं का? त्या समजलं? ओके. पुढचं चिन्ह केव्हा वापरतात? उदाहरण काय? पुढचं विरामचिन्ह कोणता? केव्हा वापरतात? उदाहरण. हा साप, फक्त साप नाही. पुढचं विरामचिन्ह हा. पहिला प्रकार कुठला? कधी वापरतात? उदाहरण. दुसरा अवतरण चिन्ह कुठला आहे? केव्हा वापरतात? हा, ओके. पुढचं विरामचिन्ह कुठला आहे? कधी वापरतात?
उदाहरण सांगा. ओके, पुढचं विरामचिन्ह कुठलं आहे? त्यालाच काय म्हणतात? कधी वापरतात? उदाहरण काय? ओके, आणखीन त्याचा नियम ते आणखीन केव्हा वापरतात? उदाहरण काय? समजलं? कुणाची काय अडचण आहे का बाळांनो? विरामचिन्हामध्ये असेल तर विचारा. आहे का? असेल तर विचारा, घेतो डबल. आता नीट बसा बाळांनो, तसं अस्ताव्यस्त बसू नका कसाही. हा हा, काय घेतलं आपण बाळांनो आज? ओके, मला सांगा कोणत्या भाषेची देणगी आहे मराठी भाषेला विरामचिन्हे? पहिल्यांदा विरामचिन्ह मराठी भाषेमध्ये कुणी वापरली? कुणी वापरली? ओके, एक विद्यार्थी, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांनी विरामचिन्हाची व्यवस्थित डेफिनेशन सांगा. कुणी पण सांगा.
विचार मालिका तुटल्यास आपण मध्ये मध्ये थांबतो, त्याला विराम असे म्हणतात.
हा,
आणि तोच विराम आपण वेगवेगळ्या खुणांनी दर्शवतो, त्याला विरामचिन्ह असे म्हणतात.
म्हणतात. आपण बोलता बोलता थांबतो, त्या थांबण्याला विराम म्हणायचं. पण ते थांबणं जेव्हा आपण विशेष चिन्हाने दाखवतो त्या चिन्हांना काय म्हणायचं आहे? विराम चिन्हे असे म्हणायचं. त्या चिन्हांना काय म्हणायचं? विराम चिन्हे असे म्हणायचं. इयत्ता दहावीसाठी हा घटक किती मार्काला आहे? किती मार्काला आहे? 2 मार्काला आहे. कुणाची काय अडचण बाळांनो असेल तर विचारा. अजून तुम्हाला नसेल. मराठी भाषेमध्ये विरामचिन्हांचा पहिल्यांदा वापर कुणी केला? कुणी केला? मेजर कॅन्डी यांनी पहिल्यांदा मराठी भाषेमध्ये विरामचिन्हांचा काय केला? वापर केला. मला सांगा, विरामचिन्हे ही कोणत्या भाषेकडून मराठीला मिळालेली देणगी आहे? आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. चला.